नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. लोणावळ्यात Sharad Pawar गटाचा कार्यकर्ता मेळावा. मेळाव्यात Sharad Pawar यांनी सुनील शेळके यांना उद्देशून असं म्हटलं की मला असं समजलं तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे येत आहेत म्हणून त्यांना धमकी दिली. मी त्यांना सांगू इच्छितो, सुनील शेळके आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? पक्षाचा अध्यक्ष कोण होतं? तुझ्या त्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेवा. यापुढे असं काही केलं तर मला Sharad Pawar म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाट्याला जात नाही, पण गेलो तर कोणाला सोडत नाही. खरं तर Sharad Pawar हे कधीही अशा प्रकारे वक्तव्य करत नाहीत. Sharad Pawar हे ठरवून कार्यक्रम करतात अशी शरद पवारांची ओळख आहे. उठसूट मैदानात भांडण करत बसणं पवारांना जमत नाही अथवा ते इंटरेस्ट घेत नाहीत. मात्र त्यांना भिडणारा गडी आपोआपच काही दिवसात चितपट झालेला असतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर AjitPawar यांच्या वाटेला चिन्ह आणि पक्ष गेलं तरी सुद्धा पवार साहेबांची प्रतिक्रिया ही सौम्य होती. कोणावरही कधीही काही राग न करता पवार साहेब शांत होते. मध्यंतरी बारामतीत फिरणाऱ्या एका पत्रावरून शरद पवारांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न पत्रकारांनी केला होता, तेव्हा पवार साहेब थोडेसे चिडले होते. ते वगळता पवार साहेब कुठेही कुठल्याही प्रकारे संताप व्यक्त करत नव्हते. मात्र लोणावळ्याच्या सभेत पवार साहेबांनी चक्क सुनील शेळके यांना दमच भरला. राजकीय दृष्ट्या मावळ मतदारसंघ नेहमी महत्त्वाचा मानला जातो. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लाभलेला हा मतदारसंघ खरं तर विकासापासून अजूनही वंचित आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ज्या दोन शहरांना हा मतदारसंघ जोडतो ते या देशाची एकीकडे एक राजधानी तर एकीकडे IT hub सारखं शहर. मुंबई आणि पुणे या दोन शहरांमध्ये मावळ मतदारसंघ पसरलेला असल्यामुळे तिथे विकासाला अनेक बाजूने, अनेक अंगाने अनेक पर्याय होते. मात्र तरीही हा मतदारसंघ हवा तसा विकसित झालेला नाहीये. फार पूर्वी शरद पवारांनी मावळ मतदारसंघ जिंकण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना हवं तसं यश मिळालं नाही. 2009च्या लोकसभा निवडणुकीत आझम पानसरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवारांनी तिकीट दिलं आणि तगडी फाईट देखील दिली. मात्र त्यावेळेस Shivsena चे गजानन बारणे हे 3,64,857 मतदान घेऊन विजयी झाले. तर त्याच वेळेस पानसरे यांना फक्त 2,84,238 मतदान झालं. त्यानंतरच्या निवडणुकीत शरद पवारांनी आपली ताकद दाखवण्याचा आणि जिंकण्याचा पूर्ण डाव आखलेला असताना ऐनवेळी लक्ष्मण जगताप यांनी शरद पवारांना रामराम ठोकून शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवली. त्यावेळी Sharad Pawar यांनी सध्याचे विधानसभा अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर यांना तिकीट देऊन राष्ट्रवादीच्या चिन्हावर उभं केलं.
यामुळे मतदारांमध्ये फूट पडून पुन्हा एकदा Shivsena चे श्रीरंग बारणे हे 5,12,223 मतदान घेऊन विजयी झाले, तर लक्ष्मण जगताप यांना 3,54,829 इतकं मतदान झालं, तर राहुल नार्वेकर यांना 1,82,223 मतदान झालं. विशेष म्हणजे या निवडणुकीत श्रीरंग बारणे या नावाचे अपक्ष उमेदवार होते, तर लक्ष्मण जगताप नावाचे 2 उमेदवार होते. सारख्या नावांमुळे मतदारांमध्ये गफलत होते आणि विरोधकांचा मतदानाचा आकडा हा कमी होतो असं समजलं जातं. मात्र त्याचा फार परिणाम झाला नाही. पण तरी सुद्धा बारणे श्रीरंग चिमाजी नावाच्या व्यक्तीला 11,259 मतं मिळाली. यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघात स्वतः अजित पवारांनीच हस्तक्षेप करून त्यांचा मुलगा पार्थ पवार याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभं केलं. मात्र असं म्हटलं जातं की पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यास शरद पवार यांचा नकार होता. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांचं नाव चर्चेत असताना पार्थ पवार यांची उमेदवारी दिल्यानंतर शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून आपलं नाव मागे घेताना एकाच घरातून 2 उमेदवार नको असं कारण दिलं. पार्थ पवार यांची पहिल्या सभेतल्या पहिल्याच भाषणात चांगलीच गोशी झाली होती. त्यामुळे AjitPawar आणि शरद पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अगदीच तोंडावर पडले होते. पण तरी सुद्धा फार प्रयत्न करून पार्थ पवार यांना यश मिळू शकलं नाही. त्या निवडणुकीत पुन्हा Shivsena चे श्रीरंग बारणे हे 7,20,663 मतदान घेऊन निवडून आले, तर पार्थ पवार यांना 5,04,750 मते मिळाली होती. म्हणजे अनेक वेळा प्रयत्न करूनही मावळ मतदारसंघात शरद पवारांना विजय संपादन करता आलेला नाहीये. पण तरी सुद्धा शरद पवारांची या मतदारसंघात चांगली पकड आहे. मावळ मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात तसं पाहता शरद पवारांची ताकद आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच मावळ मतदारसंघातून सुनील शेळके हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. शरद पवार यांना रामराम ठोकल्यानंतर लक्ष्मण जगताप हेच भारतीय जनता पक्षाकडून चिंचवडचे आमदार होते. कर्जतमध्ये महेंद्र थोरवे हे Shivsena चे आमदार आहेत. पनवेलमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रशांत ठाकूर आमदार आहेत. तर उरण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आलेले महेश बालदी यांनी भारतीय जनता पक्षाला नंतर पाठिंबा दिला. म्हणजे सध्या पक्षीय बलाबल पाहता मावळ मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्यातच श्रीरंग बारणे यांनी शिंदे गटाला समर्थन दिल्यामुळे आणि तसेच आमदार महेंद्र थोरवे हे सध्या शिंदे गटात असल्यामुळे त्या मतदारसंघात सध्या भारतीय जनता पार्टी आणि EknathShinde यांची Shivsena यांची ताकद सध्या जास्त आहे. AjitPawar गटाचे कट्टर समर्थक समजले जाणारे तसेच अतिशय जवळचे असणारे संजोग वाघेरे यांनी अजित पवारांना रामराम ठोकत उद्धव ठाकरे यांच्या Shivsena त प्रवेश केला आणि ते या मावळ मतदारसंघातून लोकसभेची तयारी करतायत.
शरद पवारांना देखील मावळसारखा प्रांत आपल्याकडे हवाय, त्यामुळे शरद पवारांना त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा घेणं महत्त्वाचं वाटलं असेल. पक्षफुटीनंतर पहिल्यांदा शरद पवार गटाचा लोणावळ्यात कार्यकर्ता मेळावा होतोय आणि त्या मेळाव्यात येणाऱ्या कार्यकर्त्यांना सुनील शेळके यांनी त्या मेळाव्यास जाऊ नये म्हणून धमकी दिली असं कार्यकर्त्यांचा आरोप आहे. शरद पवार यांच्या कार्यकर्त्या मेळाव्याला गर्दी जमू नये असाच प्रयत्न AjitPawar गटाच्या सुनील शेळके यांनी केला. खरं तर या आधीच तिथे लावल्या गेलेल्या बॅनरवरून वेगवेगळ्या प्रकारे चर्चा सुरू होत्या. लोणावळ्यात कार्यकर्ता मेळाव्याच्या बॅनरवर वेळ पण तीच मालक पण तोच असं म्हणून शरद पवारांच्या फोटोखाली मालक असा उल्लेख होता. सभागृहाच्या बाहेर असणारे कार्यकर्ते देखील चांगलेच पेटलेले होते आणि त्यातच शरद पवारांनी सुनील शेळके यांना चांगलाच फैलावर घेतलं. अशा बोलण्यातून कार्यकर्त्यांमधला उत्साह वाढतो, समोरच्या उमेदवाराचा आत्मविश्वास हा कमी होतो. सुनील शेळके यांनी आपली प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की मी कोणत्याही प्रकारे कार्यकर्त्याला धमकावलं नाही किंवा रोखलं नाही. मी मावळ मतदारसंघात केलेल्या विकास कामांची शरद पवारांना धडकी भरली असावी आणि या उद्वेगनेतून शरद पवारांनी असं वक्तव्य केलं. मावळ मतदारसंघ हा कुठल्याही प्रकारे अशा वक्तव्यांचं समर्थन करत नाही. इथे फक्त विकास महत्वाचा आहे. तिथं कार्यकर्त्यांची गर्दी नव्हती. मोजून 30 ते 40 कार्यकर्ते राष्ट्रवादी गटाचे होते आणि बाकी उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते होते, तसेच काँग्रेसचे देखील कार्यकर्ते होते आणि त्यातच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते न आल्यामुळे शरद पवारांनी असं वक्तव्य केलं असं सुनील शेळके यांनी म्हटलं. तर अजित पवारांना याबाबत विचारणा केली असता मी सुनील शेळके यांच्याशी चर्चा करेन इतकंच पवारांनी म्हटलं. काहीही असो, शरद पवार यांनी आता निवडणुकीला थोडं सिरियसली घेतलंय इतकं मात्र नक्की. अशाच वेगवेगळ्या राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.